वांगदरी या गावामध्ये आलेली आहे. आवाज वाढू बेटा.
लाईट लाईट मोडला टाक.
गावामध्ये मी यावं ही इच्छा खूप वर्षांची तुमची होती, काही चांगल्या निमित्ताने यायची इच्छा होती. अशा वेळी अशा निमित्ताने यावं अशी माझी अजिबात इच्छा नव्हती. आपल्या सगळ्यांचं लेकरू, आपल्या सगळ्यांचा भाऊ, या गावातला एक सुपुत्र भरत कराड यांनी आत्महत्या केली आणि ती आत्महत्या त्यांनी एका कारणासाठी केली, आरक्षणाच्या संदर्भामध्ये निराश होऊन केली. या सगळ्या बातम्या मी टीव्हीवर पाहिल्या. त्या दिवशी रात्री, ज्या दिवशी घटना घडली, मध्यरात्री मला कळलं. मी म्हटलं मी यांच्या घरी जाऊन भेट देणार आहे. दुसऱ्या दिवशी मी पाहिलं की आदरणीय भुजबळ साहेब एवढा मोठा प्रवास करून इथपर्यंत आले आणि काल रात्री उशिरा मी परळीमध्ये आले आणि आज आपल्याला भेटायला आलेली आहे. खरं तर इथे भेटायला यायचंय तर एक हृदयाचं हृदयाशी नातं, एका तरुणाचा कासावीस झालेला जीव आणि त्याच्यासमोर उभे राहिलेले प्रश्न की आता माझ्या लेकरांचं काय, आता त्यांच्या लेकरांचं काय, आता सर्व लोकांचं काय, या प्रश्नाची उत्तरं शोधत शोधत त्याच्या आईच्या पाठीवरून हात फिरवून, त्याच्या बायकोच्या गालावरून हात फिरवून, त्याच्या लेकराला कवटाळून भेटायचं. खरं तर मीडियाला टाळून यावं म्हणजे हृदयातून हृदयाला बोलता येईल, पण मला माहितच नाही मी गाडीतून तिथे येईपर्यंत पुन्हा मीडिया आलेलाच आहे. पण ते पण आवश्यक आहे, कारण आपलं बोलणं जगापर्यंत जातं. कारण मुंडे साहेबांनी खूप साधारण घरात जन्म घेतला. ते सांगायचे, ते शाळेत जायचे तर त्यांच्या पायात चप्पल नव्हती, पण सामान्य माणसाला वाणी देण्यासाठी, वाली होण्यासाठी मुंडे साहेबांनी राजकारण हा एक मार्ग आहे जिथून आपण समाजाचं, मागासलेल्या लोकांचं उद्धार करू शकतो, आणि म्हणून त्यांनी ती वाट धरली आणि खरंच केलं की हो, काही रस्त्यावर आलं नाही, आंदोलन केलं नाही, कष्ट करावे लागले नाही. मुंडे साहेबांनी आपल्यासाठी जाता जाता काहीतरी देऊन गेले आणि जाता जाता हेही देऊन गेले की माझा जरी जन्म घरी घरी झाला नाही, मुंडे साहेब मी जन्मले सहा महिन्यात आमदार झाले, त्यामुळे आमदाराची लेक म्हणून वावरले, पुन्हा विरोधी पक्षाची लेक, पुन्हा मंत्र्याची लेक, पुन्हा राष्ट्रीय नेत्याची लेक. पण हे सगळं वावरत असताना समाजाच्या प्रती प्रेम, पीडितांप्रती प्रेम, मागासलेल्यांच्या प्रती प्रेम, गरिबांच्या प्रती प्रेम हे मुंडे साहेबांनी आम्हाला संस्कारात दिले. वैभव लोळत बनलेलं असलं तरी काट्याची वाट धरण्याचं वैराग्य सुद्धा मुंडे साहेबांच्या संस्कारांनी आम्हाला दिलं. आज या काट्याची वाट धरून प्रत्येक माणसाला आपला वाटणारा माणूस राजकारणात कोणी असेल तर मुंडे साहेब आहेत. जाती धर्माचं राजकारण मुंडे साहेबांनी कधीच केलं नाही. माणसाशी हृदयाचं हृदयाचं नातं निर्माण करणारं राजकारण. आणि नेहमी हेच शिकवलं की जो पडलाय, जो कमी आहे, जो असक्षम आहे, जो अशक्त आहे, त्याच्या बाजूने उभं राहायचं शिकवलं. मग त्यावेळी कोणत्याही भूमिकांना गरज द्यायची गरज लागली तर तीही द्यायची. आज तुमची लेक आहे, सत्तेत जरी असते तरी तुमची पीडा बघवत नाही. ते आत्महत्या करणं हे फार पीडा देतं. जरी माझ्या पोटचा कोणी नसलं तरी मला वाटतं की समाजातील जे वंचित आहेत, पीडित आहेत, त्यांचे लेकरं हे आपले लेकरं आहेत आणि त्यांच्यासाठी खूप खूप मनामध्ये पीडा होते. मी जेव्हा लोकसभेला निवडणुकीत थोडक्यात माझा पराभव झाला तेव्हा काही तरुणांनी आत्महत्या केली, तेव्हा मला फार वाईट वाटलं आणि मी सांगितलं जर आता परत एक आत्महत्या झाली तर मी राजकारण सोडीन असं मी त्या तरुणांना सांगितलं. मी निवडणूक हरले असले तरी मी मनातून हरलेली नाही, लढण्याची तयारी आहे. तसंच मी या सगळ्यांना भावांना जे साखळी उपोषणाला बसले त्यांनाही सांगितलं की मनातून हरू नका, लढण्याची तयारी असल्यावर लढाई चालू ठेवण्यासाठी तयारी असल्यावर मनातून हरायचं नाही, जीव द्यायचा नाही. चार लेकरं त्याच्या माघारी, आई बाप म्हातारे, असं कुठलंही पाऊल कोणी उचलायचं नाही. मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातल्या सगळ्या तरुणांना हीच विनंती करते की या आरक्षणाचा विषय असेल, अजून कुठला शेतकऱ्यांचा विषय असेल, कोणताही विषय असेल, आपापल्या भूमिका बजावा, आपापल्या हक्कासाठी लढा, पण जीव देऊ नका, नियतीशी लढा द्या, येऊ नका देऊ. यासाठी मी सगळ्यांना विनंती करणार आहे. भरत कराडला मनापासून मी आदरांजली श्रद्धांजली वाहते. त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे मी उभी राहील असं आपल्या सगळ्यांना आश्वस्त करते आणि तुम्ही देखील त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे उभे राहा. सुरुवात इथून करा, बाकीच्या लढाई लढत राहताल, पण गावात एकमेकांना तरी हाताला हात धरून राहा, एकमेकांना तरी सहकार्य करा. एका गावात दुःख असेल तर सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहा. हे तुम्ही करा. मी उभी राहणार आहे, काय करणार आहे ते मी डिक्लेअर करणार आहे, मला आवडत नाही. मुंडे साहेब सांगायचे कुणासाठी काही केलं तर या कानाचं त्या कानाला नाही करणं पाहिजे. आता मी जिवंत असेपर्यंत मी कुणासाठी काही केलंय तर ते मला गोल वाजवून सांगायचं नाही. ते ज्याचं त्याला माहिती आहे, ज्याला माहिती त्याला माहिती. मी त्यांच्या पाठीशी पूर्ण उभे राहणार आहे, त्यांच्या लेकरांना पूर्ण आधार देणार आहे. हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते पूर्णपणे बजावणार आहे.
पण अशी वेळ दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ देऊ नका आणि हा हट्टही गावागावात धरू नका की ताईच तिथे पोहोचल्या पाहिजे. अरे मी तिथं बसले मुंबईत तर न्याय मिळेल ना, मी गावागावात फिरले मग कसं न्याय मिळेल? तिथं पण कोणतरी पाहिजे ना मांडायला मुद्दा कागदावर. ह्या मुद्दा आता कमिट्या तयार झाल्या, मराठा आरक्षणाची कमिटी आहे, OBC च्या संरक्षणाची कमिटी आहे, ह्या कमिटी आहेत, एकमेकांशी चर्चा करतील, कागदपत्र, न्यायालयीन लढाई, ह्या सगळ्या लढाया. या लढाईसाठी तिथे एक माणूस पाहिजे जो सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय घेईल आणि ते पण आपली भूमिका आहे. तुम्हा सर्वांना विनंती करते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे उभं राहा. एरवी आले असते तर खूप बोलले असते, मनमोकळे बोलले असते, थोडं हसले असते, थोडं रडले असते, थोडं तुमच्याशी गोड चार गोष्टी केल्या असत्या, गावात गोड जेवण खाऊन पण गेले असते तुमच्यासाठी. पण आज प्रसंग असा आहे, मी आले आहे त्यांना आणि त्यांच्यासारख्या अनेक तरुणांना ज्यांनी ज्यांनी आपापल्या ठिकाणी असा निर्णय केलाय त्यांना श्रद्धांजली द्यायला मी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. त्यांना हेच सांगणार आहे की आरक्षणाच्या लढाईत जसा तुम्ही नियम सगळ्यांना लावलाय तसाच नियम यांना लावा आणि यांना न्याय द्यावा अशी विनंती मी त्यांना करणार आहे आणि ते न्याय देतील हा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्यातर्फे हा विश्वास मी व्यक्त करते आणि त्यांच्यातर्फे सहानुभूती देखील व्यक्त करते. आपण सर्व विश्वास ठेवा आणि एकमेकांची काळजी घ्या आणि असे कुठलेही पावलं उचलून माझ्या एक आईचं हृदय आहे त्याला दुःख देऊ नका एवढीच मी तुम्हा सर्वांना विनंती करते आणि त्याला मनापासून श्रद्धांजली वाहते भरतला आणि माझ्या वाणीला विराम देते. कधी आपल्या या सगळ्या लढाईत यश आलं तेव्हा येईल, गावात आनंदाच्या क्षणी पण येईल असं या निमित्ताने तुम्हाला सांगते. आपण सर्व एक क्षण उभे राहिले तर आपण भरतला श्रद्धांजली वाहू आणि एक मिनिट सगळ्यांनी स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली त्यांना वाहू आणि कोणीही आता पुढे पाऊल उचलणार नाही असा निश्चय करू, लढायची तयारी ठेवू, मरायची तयारी नाही ठेवली पाहिजे हे माझ्या सगळ्यांना विनंती.